नमस्कार पब्लिक, आम्ही आलो आहे बारा कमानला. तुम्हाला बारा कमान धावतो आणि आमची फॅमिली, माझा मोठा भाऊ, माझी बहीण सगळी आलती. आम्ही चाललो आहे आता बारा कमानच्या आत एंट्री मारली आम्ही. आता वर चाललो आहे बारा कमानमध्ये. बारा कमानमध्ये बघा पब्लिक बघा किती पब्लिक लय आहे. आमचं बघा कसं कार्टून नाचत होतं. हे बघा गेलो बघा आमचं कार्टूनवर. पायऱ्या चढत चढत आलो वर आणि आमची बहीण अन्न तोवर पडलेली, तोवर भावानं उचलून घेतले. चाललो बघा वर आता. आमच्या दाजी तोवर कानात काय तर सांगत होतं, तिकडं जाऊया इकडं जाऊया. म्हणलं चला जाऊया. हे बघा बारा कमान म्हणते त्याला. बारा कमानमध्ये आलो, म्हणलं जरा शूट घ्यायचं. हे बघा आमच्या अण्णू आले तोवर मला पण या म्हणून. आणि परत आलो इथं. बघा कसलं काम आहे ते. बघा आमचे दाजी, बघा दाजी म्हणलं बघा हे आमचं भाऊ, तो भाचा, ती बहीण, ती वहिनी, ही भाची. बघा कशी आहेत सगळे सगळे आलते फॅमिली सकट. आमचं दाजी तोवर म्हणते चला या इकडं फोटो काढू, पण कोण आलं नाही, तरी पण चला जाऊया म्हणलं. इथं वर भाऊ आमचा भाऊ पोरगीला खेळवत होता. बघा बघ इकडं म्हणत होता, तरी ती अन्नू बघा कशी करत होती, बघत नाही हो, लय कोडू आहे ती आमची अन्नू. आमचा भाऊ म्हणता बघ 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 तिथं बघ, पण ते बघत नव्हतं. परत आलो इथं गोल घुमटला, पण मूड ऑफ झाला. चला जाऊया म्हणलं, काय झालं काय माहीत. परत गेलो, म्हणलं जाऊया म्हणलं आता आपण उपले बुरुजला. तर उपले बुरुजकडं आलो, म्हणलं ह्यालाच काय ऑटोमधनं उतरले आणि ऑटोमधनं उतरलो वर आलो.